मेथीचे तेच ते प्रकार खाऊन कंटाळा आला आहे का? तर आज आपण बनवतोय मेथी कोफ्ता करी. तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्हीही स्पेशल भाजी म्हणून सुद्धा ही कोफ्ता करी बनवू शकतात. तर ही भाजी अतिशय सोपी आहे आणि झटपट अशी होणारी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी आपल्याला बारीक धुवून आणि स्वच्छ अशी करून घ्यायची आहे. आपल्याला इथे अद्रक, लसूण, धने आणि मिरच्या हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता आपण इथे मेथी घेऊया. मेथी मी स्वच्छ अशी बारीक धुवून घेतलेली आहे. यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. एक अर्धी वाटी आपल्याला इथे चण्याचं पीठ घालायचं आहे. ओवा आणि जिरे एक एक चमचा घेतलेला आहे आणि थोडीशी आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि थोडासा इथे सोडा पण घालायचा आहे. तुम्हाला सोडा हवा असेल तर घाला किंवा इथे तुम्ही स्किप पण करू शकता. आणि अर्ध लिंबू घालून आपल्याला हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जे मिरचीचं वाटण होतं वाटलेलं ते घालून याला मळून घेणार आहोत. इथे आपण पिठाचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व पीठ मिक्स करून घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. कोफ्त्यांना तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. मी अशा पद्धतीने कोफ्ते बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण याला तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण कोफ्ते तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला एक एक कोफ्ते यामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि कोफ्ते छान असे तळून घ्यायचे आहेत. मी इथे कोफ्त्यांमध्ये सोडा घातलेला आहे, तर तुम्हाला सोडा नको हवा असेल तर तुम्ही इथे स्किप पण करू शकता. पण काय होतं, सोडा घातल्यामुळे कोफ्ते छान असे क्रंची पण लागतात. आणि हे कोफ्ते आपण मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो किंवा मधल्या वेळेत चहासोबत खाण्यासाठी सुद्धा स्नॅक्सचा वापर आपण याच्यासाठी करू शकतो. तर आपल्याला मेथीची भाजी खाऊन सारखा कंटाळा येतो, त्यावेळेला अशा पद्धतीने वेगळी भाजी म्हणून आपण ही कोफ्ता करी करू शकतो.
हे पहा, तयार झालेले आहेत आपले मेथीचे कोफ्ते. तर चला आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. एक चमचा जिरं आणि मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. तमालपत्राचे दोन पानं घालायचे आहेत. याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी धनेपूड घातलेली आहे. धनेपूड घातली की यामध्ये थोडासा आपल्याला हिंग घालायचा आहे. मी इथे अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये लगेच आपल्याला बारीक कांद्याची मी अशी पेस्ट घातलेली आहे. तुम्ही इथे बारीक कट केलेला कांदा पण घालू शकतात. आता याला छान असं परतून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये परतल्या जातं. लगेच आपण इथे हळद घालूया. हळद घातल्यानंतर पण याला दोन ते तीन मिनटं परतून द्यायचं आहे. आता हे सर्व परतलं की यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला जर पेस्ट आवडत नसेल तर इथे बारीक कट केलेला टोमॅटो पण घालू शकतात. आता आपण याला दोन ते तीन मिनटं झाकून ठेवूयात. दोन ते तीन मिनटामध्ये छान अशी भाजी शिजून निघते. आता आपण यात मसाले घालूया. इथे मी लाल तिखट आणि गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकतात किंवा जर तुम्हाला अजून वेगळा याच्यामध्ये मसाला ॲड करायचा जर असेल तर तो पण आपण इथे करू शकतो. हे पहा, मसाला पूर्ण चांगला असा छान परतून घ्यायचा आहे आणि वरतून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा याला दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. आता इथे पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घट्ट पातळ आपण कमी जास्त करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरतून कोथिंबीर घालायची आहे. आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. हे पहा, मस्त ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून यामध्ये कोफ्ते ॲड करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कोफ्ते घालून भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी खूप छान लागते आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. कमी वेळात आणि घरच्याच साहित्यात झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली तर लाईक करा.